अमरावती शहरात गांजा येत असल्याची गुप्त माहिती अमरावती पोलीस आयुक्ताला मिळाली. त्या आधारे गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक दोनच्या पथकानं अर्जुन नगर परिसरात कारवाई करत पंधरा किलो चारशे ग्रॅम गांजा जप्त केलाय. गांजाची किंमत तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये आहे. अमरावतीतल्या जाकीर खान, रहमत खान आणि छत्रपती बांबुर्डे हे दोन्ही इसम गांजाची तस्करी करत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळालेली. दोघेही अर्जुन नगर परिसरात बॅग घेऊन उतरताच पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. पंधरा किलो चारशे ग्रॅम गांजा आणि दोन मोबाईल त्यांच्याकडून जप्त करण्यात आले. हा गांजा ओडिसामधून आल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. अमरावती शहरात आंध्र प्रदेशातून आणि इतर राज्यातून गांजाची तस्करी होत असून युवा पिढीला व्यसनाधीन करण्याचं काम काही गांजा तस्कर करत आहेत. अजून काही आरोपी पोलिसांच्या रडारवर आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांनी दिली आहे.
हो, काल सन्माननीय सी पी सरांनी क्राईम युनिट वन आणि युनिट टू या दोन्ही विभागाची मीटिंग घेऊन शहरामध्ये अवैधरित्या येत असलेले जे काही अंमली पदार्थ आहेत त्याच्यावरती अंकुश लावण्यासाठी आणि त्यांच्यावर प्रभावी कार्यवाही करण्यासाठी अशा सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आमची युनिट टू आणि युनिट वनसुद्धा गांजा, बटन किंवा इतरही अंमली पदार्थांवरती केसेस करण्याकरिता आम्ही काल कामी लागलेलो होतो. अशाच आमचे युनिट टूचे ए पी I Bhuyarkar आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळालेली होती की अर्जुननगरच्या भागामध्ये दोन व्यक्ती हातात मोठी बॅग घेऊन ते गांजा घेऊन जात आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर खात्री करण्याच्या अनुषंगाने आमच्या लोकांनी त्या ठिकाणी पाळत ठेवली आणि जेव्हा ते संशयित लोक त्या वर्णनाचे गोपनीय पद्धतीनं मिळालेल्या माहितीच्या आधारावरून तेच लोक असावेत म्हणून त्यांना थांबवून जेव्हा पाहणी केली तेव्हा त्यांच्या बॅगमध्ये गांजा असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी पंचासमक्ष आणि त्या तिथेच त्याचं मोजमापसुद्धा केलेलं आहे. त्या मोजमापामध्ये पंधरा किलो चारशे पंचवीस ग्राम गांजा मिळून आला. संबंधित सर्व विषयाची माहिती आम्ही वरिष्ठांना दिली आणि पुढची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये तो जो गांजा आहे तो एकूण पंधरा किलो चारशे पंचवीस ग्रॅम आणि दोन मोबाईल, त्याची अशी एकूण किंमत तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे पन्नास रुपये म्हणून आहे. त्यामध्ये जे दोन आरोपी आम्हाला मिळालेले आहेत त्या दोन आरोपीमध्ये पहिला जाकीर खान वल्द रहमत खान, वय चाळीस वर्ष, राहणार ताजनगर, आणि दुसरा जो आरोपी आहे तो आरोपी आहे छत्रपती कचरूजी बांबोर्डे, वय साठ वर्ष, हा लुंबिनी नगर रुक्मिणी नगरच्या बाजूला राहतो आहे. यामधला जो हा जाकीर खान नावाचा आरोपी आहे त्याच्यासंबंधी यापूर्वी अकोल्यालासुद्धा काही एक गुन्हा एन डी पी एसचा दाखल असल्याची आम्हाला प्राथमिक स्वरूपात माहिती मिळालेली आहे. आता सध्या त्यांच्या विरोधात ती गाडगेनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आता गाडगेनगर पोलीस स्टेशन करणार आहे. पी सी आरमध्ये त्यांनी तो आणलेला गांजा नेमका कुठून आणला, सध्या स्थितीमध्ये ते ओरिसावरून आणल्याचं सांगता आहेत, पण या पलीकडे जाऊन त्यांना आणखी काही चेन आहे का, तो इथे आणलेला माल आणखी कोणाला ते विकतात, ठोकमध्येच आणतात किंवा इथे आणून चिल्लरसुद्धा विक्री करतात का, हे आता पी सी आरमध्ये पाहून त्यांच्या विरोधात पुढे कडक कारवाई करण्यात येणार आहे.